ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपले स्वागत. गुरुपौर्णिमेनिमित्तानं अक्कलकोटला येणाऱ्या भाविकांसाठी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातर्फे महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. अन्नछत्र मंडळातर्फे दहा दिवस चालणाऱ्या गुरुपौर्णिमा महोत्सवात पाच लाखांहून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. अन्नछत्रात कशा प्रकारे mahaprasad तयार केला जातो याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी aftab shaikh यांनी.
गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यभरातून लाखो भाविक श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटमध्ये येत असतात आणि दरवर्षी लाखोंची संख्या जी आहे ती आपल्याला अक्कलकोटच्या स्वामी मंदिरामध्ये पाहायला मिळतात. आणि या स्वामी भक्तांच्या महाप्रसादाची व्यवस्था जी आहे ती स्वामी समर्थ महाराज अन्नछत्र महामंडळातर्फे करण्यात येते आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेचा उत्सव जो आहे तो अन्नछत्र मंडळामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. साधारणतः द-, दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये लाखो भाविक जे आहेत ते महाप्रसादाचा लाभ घेत असतात. साधारणतः या दहा दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये पाच लाखाहून अधिक भाविक जे आहेत ते महाप्रसादाचा लाभ घेतात आणि गुरुपौर्णिमेच्या एका दिवशी एक लाखाहून अधिक भाविकांच्या प्रसादाची व्यवस्था जी आहे ती अन्नछत्र मंडळातर्फे करण्यात येते.
मी दर महिन्याला इकडे तीन दिवस सेवेसाठी येते स्वामींच्या. खूप म्हणजे प्रसन्न वाटतं इकडे, खूप म्हणजे मन एकदम भारावून जातं आणि आम्ही सगळं सगळी सेवा करतो, जी मिळेल ती सेवा करतो.
गुरुपौर्णिमेनिमित्त साधारणतः दहा दिवस guru purnima उत्सव जो आहे तो अन्नछत्र मंडळातर्फे केला जातो आणि या अन्नछत्र महोत्सवातर्फे केल्या जाणाऱ्या महोत्सवामध्ये पाच लाखाहून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. कॅमेरा prasan yuvak दिसा aftab shaikh, ABP Majha, Akkalkot, solapur.